नमस्कार, मी Priya, Priya's Unique Recipeमध्ये तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आजची आपली Unique recipe म्हणजे आपण 3 टाईपमध्ये समोसे बनवलेले आहेत. हे बघा, झटपट असे समोसे तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. 3 टाईपमध्ये इथे समोसे तयार केलेले आहेत. ज्यांना कोण जमत नाही त्यांनी वेगळे 2 प्रकारही करून पाहू शकता. तर हे बघा, खूपच क्रिस्पी क्रंची आणि आतून मस्त असे आपण हे स्टफिंग तयार केलेलं आहे समोस्याचं. त्यामुळे तुम्हाला हे समोसे खूपच आवडतील आणि लहान मुले तर हे वेगवेगळे समोसे बघून पटकन संपवून टाकतील. चला तर वेळ न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या या नवनवीन Unique recipe सर्वात आधी दिसत राहतील. तर इथे घेतलेला आहे 2 मोठी वाटी मैदा. मैदा हा व्यवस्थित चाळणीने मी इथे चाळून घेतलेला आहे. तर हा चाळलेला भाग बाजूला करून घेऊयात आणि या मैद्यामध्ये आपण घेणार आहोत पाव चमचा ओवा आणि त्याचबरोबर इथे घ्यायचं आहे चवीनुसार मीठ आणि इथे मी घेतलेला आहे तूप. तर इथे 2 चमचे तुपामध्ये आपण हा मैदा व्यवस्थित असा चोळून घेणार आहोत. जर तुपाच्या जागेवर तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तर हे बघा, इथे 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि तूप मैद्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे बघा, हा असा मैदा तुपामध्ये व्यवस्थित असा चोळून घ्यायचा आहे आणि अशी तुपाची मूठ होईल इथपर्यंत हा मैदा व्यवस्थित आपल्याला तुपामध्ये चोळून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित अशी मूठ तयार होत आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करत व्यवस्थित मैद्याचा गोळा तयार करून आपण इथे घेणार आहोत. थोडं थोडंच पाणी ॲड करायचं आहे, जास्त पातळ हे करायचं नाही मिश्रण आणि जास्त घट्टही करायचं नाही, पण बिना पिठीची आपल्याला ही याची पोळी लाटता येईल इथपर्यंत आपल्याला हा घट्टसरच डो तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा, संपूर्ण मैदा व्यवस्थित आपण इथे मळून घेतलेला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आहे. आधी हा मैदा व्यवस्थित बाजूला करून इथे ठेवणार आहोत 20 मिनिट. आणि हे बघा, इथे आता मी वाटाणे घेतलेले आहेत. 1 वाटी वाटाणा घ्यायचा आहे आणि तो मी उकडायला ठेवलेला आहे, म्हणजे थोडासा गरम पाण्यामध्ये याला आपण वाटाण्याला उकडून घेणार आहोत, थोडासा शिजवून घेणार आहोत 75% हे बघा, इथे जवळजवळ 7 बटाटे घेतलेले आहे आणि बटाटे आपण असे मॅश करून इथे घेतलेले आहेत. मीडियम साईजमध्ये आपण इथे 7 बटाटे इथे घेतलेले आहेत आणि हे बघा, बटाटे व्यवस्थित असे मॅश करून घेतलेले आहेत. इकडे आपले वाटाणासुद्धा 70 ते 80% शिजलेला आहे. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये जिरे, मोहरी आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून याची फोडणी लावून घेणार आहोत. आता इथे घ्यायचा आहे 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट. तर ही आलं लसूण पेस्ट घालून व्यवस्थित असं परतवून इथे आपण घेणार आहोत.
हे बघा, इथे व्यवस्थित असे आलं लसूण पेस्ट आपल्याला परतवून घ्यायची आहे. हे आलं लसूण पेस्ट लाल होईपर्यंत आपण परतवून घेतलेले आहे. यामध्ये घ्यायचं आहे तिखट लाल मिरची पावडर अर्धा चमचा, हळद पाव चमचा, चाट मसाला इथे घेतलेला आहे अर्धा चमचा, इथे गरम मसाला घेतलेला आहे आपण पाव चमचा, घरी बनवलेला गरम मसाला आहे त्यामुळे कमीच घेतलेला आहे. आणि यामध्ये आपण जो बटाटा मॅश करून घेतलेला आहे तो इथे घालून घ्यायचा आहे. हा व्यवस्थित आता यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, व्यवस्थित हलवून परतवून हे घ्यायचं आहे इथे. आता यामध्ये आपण हे बघा वाटाणे आपले छान असे 70 ते 80% शिजलेले आहेत, ते आता यामध्ये घालून घ्यायचे आहेत. वाटाणे आपण असे शिजवून घेतल्यानंतर हे असे खाताने व्यवस्थित टचटच करत नाहीत, व्यवस्थित शिजले जातात आणि खूप छान अशी भाजी तयार होते. तर हे बघा, डायरेक्ट न घेता वाटाणे नक्कीच शिजवून घ्या. ग्रीन पीज असतील तर डायरेक्ट घालून घ्या. इथे आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता आपली समोस्याची भाजी मस्त तयार झालेली आहे, खूपच टेस्टी झालेली आहे. यामध्ये आपण चाट मसाला घातलेला आहे त्यामुळे याचा फ्लेवर आणि टेस्ट खूपच वेगळी लागते, खूप छान लागते ही भाजी. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालूयात आणि थोडीशी 2 ते 3 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. आता गॅस बंद करून घेऊयात. इथे आता आपला मैद्याचा जो गोळा तयार करून घेतलेला आहे तो परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि आपण व्यवस्थित लाटून घेऊयात आणि याचे वेगवेगळे प्रकारचे समोसे तयार करून घेऊयात. तर सर्वात पहिला समोसा म्हणजे आपण जो बाजारामध्ये भेटतो, जो कोनमध्ये असतो त्या टाईपमध्ये समोसा तयार करूयात. तर अशी पाती लाटून घ्यायची आहे, मधून कट करून घेऊयात आणि सर्व बाजूने व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे दोन्ही बाजू एकत्र जुळवून हे बघा असा तयार कोन करून घ्यायचा आहे. व्यवस्थित चिकटवून घ्यायचा आहे, पाण्यामुळे लगेच हे चिकटले जातात. यामध्ये भाजी भरून घ्यायची आहे आणि हा कोन असा व्यवस्थित सील करून घ्यायचा आहे, बंद करून इथे घेणार आहोत. हे बघा, खूप छान असं इथे आपला समोसा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय खूपच अप्रतिम असे हे समोसे आपले दोन्हीही तयार झालेले आहेत. याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा समोसे तयार करून घेऊयात. तर आता इथे तेल गरम करायला ठेवलं होतं, ते छान गरम झाल्यानंतर यामध्ये हे समोसे व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. आता हे बघा, राहिलेले समोसे सुद्धा तयार करून घेतलेले आहेत, आपण यामध्ये सोडून घेऊयात. याच पद्धतीने जेवढे समोसे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत तेवढे आपण इथे तयार करून घेणार आहोत. तर इथे बऱ्यापैकी जवळजवळ 7 ते 8 समोसे मी तयार करून घेतलेले आहेत. आता हे बघा, हे जे कोनमधला समोसा आहे हा खूपच छान लागतो, बाजारामध्ये असतो त्या टाईपमध्ये हा तयार होतो, पण हा बनवायला थोडासा अवघड आहे, म्हणजे थोडासा जास्त वेळ लागतो, अवघड असं नाही पण थोडासा जास्त वेळ लागतो. पण आपण जे बाकीचे समोसे पाहणार आहोत ते पटकन असे तयार होतात आणि दिसतातही वेगळे, त्यामुळे लहान मुले तर पटकन असे चट करून जातात. तर हे बघा, इथे आपले समोसे इथे तयार झालेले आहेत. तर इथे जवळजवळ 7 ते 8 समोसे इथे तयार करून घेतलेले आहेत.
इथे हिरव्या मिरच्या मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत आणि या समोस्याबरोबर लावून घ्यायच्या आहेत. समोस्याचीच इथे चटणी तयार करून घेतलेली आहे. जर ही समोसा चटणी कशी बनवायची याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट्स करून नक्कीच कळवा. हा समोस्याचा पहिला प्रकार तयार झालेला आहे. आता आपण दुसरा प्रकार इथे पाहूयात. तर असंच हे बघा, पाती अशी लाटून घ्यायची आहे, म्हणजे अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे आणि याला आता चौकोन असा आकार द्यायचा आहे. जेवढे जमेल तेवढा द्यायचा, त्यामध्येच ही रेसिपी तयार होते. तर हे बघा, असं मधून असे कट करून घ्यायचे आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता हे बघा असे चौकोन असे तयार झालेले आहे. यामध्ये आपण जे समोस्याची भाजी तयार करून घेतलेली आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे स्टफिंग आणि हे चारही बाजूने व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. तर या सर्व समोस्यांना व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे चारही बाजूने. त्यामुळे काय होतं, हे समोस्याचे व्यवस्थित असे कडा चिकटले जातात, तेलामध्ये अजिबातही सुटत नाहीत. तर हे बघा याच पद्धतीने हे बघा व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे याला डिझाईन तयार झालेले आहे. थोडंसं युनिक आणि वेगळं असं दिसतं इथे समोसे, त्यामुळे खूपच असं तळल्यानंतर सुद्धा छान वाटतात आणि सर्व केल्यानंतर सर्वजण म्हणतील हे नक्की काय केले, पण हे खूपच सुंदर असे समोसे तयार होतात. तर हे बघा, हे पण समोसे आपण बाजूला करून घेऊयात आणि पुढचा प्रकार हे बघा, व्यवस्थित अशी मोठी पोळी तयार करून घेतलेली आहे मैद्याची आणि त्याचे असे हे कट करून घ्यायचे आहे. पिझ्झाचे जे पीस असतात त्या टाईपमध्ये हे कट करून घेतलेले आहे. तर हे बघा, याला असे मस्त खालून कट्स मारून घ्यायचे आहेत, यामुळे थोडीशी डिझाईन वेगळी तयार होईल आपल्या या समोस्यांसाठीची. आणि हा समोस्याचा असा प्रकार आहे की एकदम पटकन होतो, झटपट होतो आणि छोटे छोटे असतात, त्यामुळे खाण्यासाठी सुद्धा छान लागतात आणि पटकन खाल्ले देखील जातात आणि लहान मुले वेस्ट करत नाहीत. हे छोटे छोटे समोसे केले तर लहान मुले अजिबातही टाकून देत नाहीत, पटकन संपवून टाकतात. मोठे समोसे लहान मुले काय करतात, वाया घालवतात, त्यांच्याकडून ते मोठे समोसे वेस्ट होतात. तर हे बघा, इथे हे समोसे हे असे तयार करून घ्यायचे आहेत. सर्व बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे समोसे व्यवस्थित असे चिकटवून घ्यायचे आहे. त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता, हे बघा असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे आणि खालची आणि वरची बाजू व्यवस्थित अशी दुमडून घ्यायची आहे. आणि आपण जे हे कट मारून घेतलेलं आहे सुरीनं ते वरच्या बाजूला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, तळल्यानंतर न खूपच छान हे सुटले जातात आणि याला डिझाईनसुद्धा खूप छान येते आणि दिसायलासुद्धा थोडंसं असं ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. तर हे बघा, हे छोटे छोटे समोसे आहेत, हे सुद्धा खूप छान दिसतात देखील आणि हे पटकन फस्त होतात आणि वेगळं काहीतरी नक्कीच हे समोसे वाटतात. तर हे बघा, ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही समोसे नक्कीच तयार करून बघा. जर तुम्हाला या रेसिपी आवडत असतील तर लगेच जाऊन लाईक करा बरं का, आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे आपले 3 प्रकारचे समोसे व्यवस्थित असे तयार झालेले आहेत. इथे तेलसुद्धा आपण गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आता हे सर्व समोसे व्यवस्थित सोडून घेणार आहोत.
तर हे बघा, समोसे मीडियम टू लो फ्लेमवर व्यवस्थित दोन्ही बाजूने तळून घ्यायचे आहेत. लाल रंग येईपर्यंत समोसे इथे तयार करून आपण घेणार आहोत. याच पद्धतीने ते आपले बाकीचे समोसेही तयार झालेले आहेत. जे मिनी समोसे तयार केलेले आहेत आपण ते सुद्धा इथे तयार आहेत. तर हे जे तळलेले समोसे आहेत हे बघा, हे समोसे आपण बाजूला करून घेऊयात. किती अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत तुम्ही पाहू शकता. हे बघा, खूपच सुंदर असे पॉकेट समोसे तयार झालेले आहेत. तर आता हे समोसे झाल्यानंतर यामध्ये आपण जे मिनी समोसे तयार केलेले आहेत ते सुद्धा तळण्यासाठी ठेवलेले आहेत, ते पाहूयात. तर हे mini samosa व्यवस्थित असा तयार झालेला आहे. तर हे सुद्धा समोसे बाजूला करून घेऊयात आणि या तेलामध्ये आपण गरम गरम मिरच्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहे. समोसाबरोबर खाण्यासाठी खूपच छान लागतात. मिरच्यांना मध्ये कट करून यामध्ये मीठ भरून मिरची तळून घ्यायची आहे. आणि हे बघा, बाहेर काढल्यानंतर सुद्धा यावर मीठ असं घालून घ्यायचं आहे, त्यामुळे मिरची जास्त तिखट लागत नाही. तर हे बघा, छोटे छोटे समोसे सुद्धा आपण आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि यामध्ये या मिरचीसुद्धा सर्व करायच्या आहेत. हे मिनी समोसे सर्वजण खूपच आवडीने खातील. तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा हे समोसे देऊ शकता, खूपच छान लागतात आणि लहान मुले तर हे संपूर्ण आवडीने फस्त करून टाकतात. आणि तुम्ही मैद्याच्या जागेचं टिफिनमध्ये लहान मुलांना करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता. तर हे बघा, हे आपण सर्व तिन्ही प्रकारचे समोसे करून दाखवलेले आहेत. मी तुम्हाला आवडले असल्यास नक्कीच लगेच जाऊन लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.